नमस्कार मित्रांनो, घरचा तंत्र आणि घरचा वैद्य या चॅनलमध्ये आज एक तुम्हाला जंगलात एक रामबाण वनस्पती म्हणजे हिला जे गुडमार म्हणतात, अपुमारीचा पाला म्हणतात, ती तुम्हाला दाखवणार आहे. ही बघा, याचं एक कवळे कवळे आता पानं फुटाय चालू आहेत. बघा, जंगलातलं एक तुम्हाला झाड दाखवले तुम्हाला इथलं आता जंगलामधली आणि आदिवासी भागात हिला गुडमार, अपामार असे नाव आहेत. बेडकीचा पाला म्हणतात मित्रांनो. बेडकीचा पाला म्हणजे ही बघा, आदिवासी भागातली बेडकीचा पाला, गुडमार ही सर्वाला माहिती आहे, शुगरला चालते. पण मित्रांनो, ही जी वनस्पती कुठली बी वनस्पती शुगरची असेल जास्त दिवस खायची नाही, तर हिनं बी काय होतं, बाकीच्या काही गोष्टी असतात. तर ही बिडकीचा पाला तुम्हाला ही जरी पाणी एवढं खाल्लं तुम्ही, साखरवरून जरी मुठभर खाल्ले तर साखर माती खाल्ल्यासारखी लागते, गूळ माती खाल्ल्यासारखा लागतो. गोड पदार्थ कुठला जरी खाल्ला तुम्ही तर ती एक तासभर चव येत नाही. एक पान जरी तुम्ही एखाद्या आदनात टाकलं कशाच्या गुळाच्या तर सारा गुळ फिक्का पडतो. ही म्हणून हिला काही अपुमारी म्हणतात, बिडकीचा पाला म्हणतात. तर ह्याचं मित्रांनो काय करायचं, आमुषापोटी रोज सकाळी आपण तंबाखूचा इडा खातावर तेवढी एक फक्की मारायची. फक्की मारायची म्हणजे हातावर घ्यायचं, तोंडात टाकायची आणि वरून पाणी प्यायचं. रोज सकाळी एक टाईम जर केलं तर तुमची फक्त शुगर जागेवर थांबल्या जाते. शुगर ह्यानं क्लिअर बरी होत नाही मित्रांनो, ही सगळ्याला माहिती आहे आणि मी बी सांगतोय. आपला दुसरा एक व्हिडिओ आहे कुंभाचा, द्रोणपुष्पीचा, त्यानं शुगर मुळापासून तुमची जाते, ही गोष्ट खरी आहे. पण ह्यानं शुगर मुळापासून जात नाही, ही गोष्ट तुम्ही ध्यानात ठेवा. आणि हिचा वापर फक्त तुम्हाला जी गोळी घ्यायची, गोळी नाही घेता ही रोज चूर्ण खायचे.
गोळी किडण्या खराब होत्या, याने होत नाही.
आणि जास्त खायचं नाही, लिव्हर किडण्या खराब होत्या, डॅमेज होत्यात
गोळीनी याने नाही.
म्हणून गोळीनं जी आपल्या लिव्हर किडण्या खराब करून घेण्यापेक्षा ही तुम्हाला चूर्ण रोज एक चिमटभर सकाळ संध्याकाळ खाल्लं तर तुमच्या लिव्हर किडण्या, डोळ्याची ताकद असेल आणि शरीर हाय तशा पद्धतीत पावर वाढते. म्हणून आयुर्वेदिक वनस्पती कुठली जरी असली तरी त्यानं दुष्परिणाम काही होत नसतो मित्रांनो. म्हणून तुम्हाला आयुर्वेदिक औषध खात राहायचेत, गोळी खायची नाही मित्रांनो जास्त करून. गोळीनं काय होतं, काही दुष्परिणाम होतात. आता तुम्हाला बघा इथला परिसर दाखवा महाराज, इथला कस कसा आहे डोंगराचा ते
बोलत राहा.
बघा, हे असे शेंड्याचे कोंबारी आता नवीन फुटलं आहे. काय झाले, जर पाऊस लवकर झाल्याच्या उगानं डोंगर सारा हिरवा गार झाला आहे. आणि आपण आता अभय अरण्यात फिरत असताना आपल्याला एक अपुमारीचा पाला गावसाला म्हणून एक व्हिडिओ बनवतोय की जगात माहिती राहावी. पानं बघा ह्याच्या अशा प्रकारे मागून बघा असे पानं राहतात आणि हे तगारे राहतात बघा असे काळपट काळपट कलरचे. तर ही अपुमारीचा पाला आहे, हे भरपूर जागी भेटते अपुमारी. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा मित्रांनो, घंटीचं बटन दाबा, संपर्क साधा काही लागत असल्या वनस्पती तर. नमस्कार, राम राम.